हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. आजचा विषय थोडा गंभीर आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, हा आहे उंबरगावकडे जाणारा रस्ता आणि हा आहे तलासरीकडे जाणारा रस्ता.
इथे पूर्वी रस्त्याच्या कडेला सगळीकडे कचरा टाकला जायचा. त्या कचऱ्यामुळे दुर्गंधी, डास, माश्या आणि आजूबाजूचं वातावरण अस्वच्छ झालं होतं. त्यावेळी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना आणि स्थानिक नागरिकांना रोजच त्रास व्हायचा. तर आता तलासरी नगरपंचायतने चांगली व्यवस्था केलेली आहे. रोजच तलासरी नाक्यावरती घंटागाडी फिरते आणि कचरा थेट डम्पिंग ग्राउंडला नेला जातो. पण दुर्दैवाने अजूनही काही लोक जुनी सवय सोडायला तयार नाहीत. अजूनही जुन्या जाग्यावर कचरा टाकतच आहेत. या व्हिडिओत कचऱ्याचा पुन्हा ढिगारा जमू लागलाय.
तुम्ही या व्हिडिओत बघू शकता किती घाण झाली आहे. यात काही चिकन मटन दुकानदार आपला ओला कचरा नाल्याजवळ आणून टाकतात. या घाणीमुळे दुर्गंधी पसरते, माशा व कुत्री जमतात आणि ही कुत्री अंधारात अंगावर धावून येतात. यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना आणि वाहनधारकांना धोका निर्माण होतो. ही समस्या आम्ही आमच्या स्थानिक नगरसेवकांना सांगितली आणि त्याने हा विषय नगराध्यक्ष व नगरपंचायत प्रशासनाकडे मांडला आणि योग्य ती कारवाई करण्याची सूचना दिली. तसेच आम्ही ग्रामस्थ म्हणून याबाबत लेखी अर्जही दिला आहे. म्हणून सर्व नागरिक आणि व्यापाऱ्यांना एक विनंती आहे, नगरपंचायतनं आपल्यासाठी रोज घंटागाडीची सुविधा दिलेली आहे, तर कृपया तोच कचरा त्या गाडीतच द्या. विशेष म्हणजे चिकन मटन विक्रेत्यांनी संध्याकाळी येणाऱ्या गाडीतच ओला कचरा टाकावा. विनाकारण त्या रस्त्याच्या कडेला कचरा टाकून लोकांना त्रास देऊ नका.